गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
व धार्मिक उत्तरदायित्व म्हणून मुस्लिम समाजाने शंभर टक्के मतदान करा, कारण आज देश व समाजाच्या हितासाठी आपले मतदान अत्यंत आवश्यक आहे. निवडणूक आयोग असो अथवा स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत असो, मतदानामध्ये जी घट होत आहे आणि त्यामुळे खरी लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी जी लढाई सुरू आहे, त्यासाठी मी महाराष्ट्र डेमोटिक डेमोक्रेटिक फ्रंट महाराष्ट्र राज्याचा एक जळगाव जिल्ह्यातील समन्वयक म्हणून मुस्लिम समाजाला आवाहन करीतो की त्यांनी येणाऱ्या या राष्ट्रीय उत्सवामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेऊन शंभर टक्के मतदान करावे व या समाजाचे देश व समाजाच्या हितासाठी त्यांनी कार्य करावे. त्यासाठी महाराष्ट्र डेमोटिक डेमोक्रॅटिक फ्रंट जळगावच्या माध्यमाने संपूर्ण वस्त्यांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये वारंवार मतदानाला जागरूक करण्यासाठी सभा आणि मिटिंगा होत आहेत. काल अशाच एक स्वरूपाची मिटिंग मन्यारवाड्यात घेण्यात आली आणि त्या ठिकाणी मतदारांनी प्रतिज्ञा केली की आम्ही तेरा मेला होणाऱ्या आमच्या मतदानात शंभर टक्के सहभाग घेऊ आणि मतदानाचा हक्क बजवू. तर चला, या या लोकशाहीला वाचवण्यासाठी, या संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही शंभर टक्के मतदान करूया. धन्यवाद. फारुख शेख, महाराष्ट्र डेमोक्रेटिक फ्रंट समन्वयक, जळगाव जिल्हा, तसेच अध्यक्ष, जळगाव जिल्हा मुस्लिम मनियार बिरादरी, जळगाव. धन्यवाद.